तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण दोडक्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर हे दोडक्याचा प्लॉट कसा आहे काय तुम्हाला दाखवतो. ग्रोथ चांगली झालेली आणि उत्पन्न पण जबरदस्त निघतं. एक तोडी आजची तोडी चालू आहे, आज पहिलीच तोडी. तर 32 दिवसाचा हा प्लॉट आहे. तर बघा तुम्ही, क्वालिटी एक जबरदस्त आहे आणि तुम्ही दिसतंय ही क्वालिटी कशी काय आणि सेटिंग पण जबरदस्त झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, 32 दिवस झाले, पण लागण कशी केली आणि ह्याचं नियोजन कसं केलंय ते आपण हे सांगणार आहे. तर मित्रांनो, टेजिंग कसं केलं, माळा टेजिंगवर हे दोडक्याचं पीक आणलेलं आहे. तर बघा तुम्ही कसं केलेलं आहे, एक साधारणतः एक 12 फुटाच्या मापात कैची टाकलेली आणि वर माळा टेजिंग केलेलं आहे. तर मंडप केलेला आहे आणि मंडपमुळे काय होतंय, ॲव्हरेज वगैरे भरपूर निघतंय. तर इथं काठी लावलेली आणि आडवी एक तार लावलेली, दोरी वगैरे दोडा ओढून नियोजन केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय होतंय, मंडप केला तर उत्पन्न जास्त निघतंय आणि जे दोडके येणार आहेत, आता हे कसं आलाय, खाली आलाय, तर हे असं खाली आल्यामुळं लांबी वाढणार आहे, त्याची जाडी वाढणार आहे आणि क्वालिटी पण जबरदस्त निघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे नियोजन केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जी लागण कशी केली ते आज आपण बघू. तर काय केलेलं आहे, एक 1.25 फुटाच्या मापात हे केलेलं आहे, होल घेतलेलं आहे पेपराला, 3.5 फुटी बेड काढून घेतलेला आहे आणि असं ह्या दोन्ही बेडचं अंतर ते साधारणतः एक 6 फूट घेतलेलं आहे, ते 6 फूट घेतलेलं आहे. आणि नियोजन बघा कसं केलेलं आहे, इथं 1.25 फुटा अंतरावर एक बी लावलेला आहे. हे बघा तुम्ही, एकच बी लावलेला आहे, हे दिसतंय एकच, असा एक बी लावलेला आहे आणि तेच परत वर दोऱ्याच्या मदतीनं वर चढवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही स्टेप चांगली आणि फायद्याचं ही ठरणार आहे. तर काय होतंय, जे आपल्याला जे सुतळी ही गुंतवावं लागते ती सुतळी गुंतवावं लागत नाही आणि दोऱ्याला धरून आपोआप शेंट वर जाते. तर तुम्ही बघा, दोऱ्याला धरून बरोबर वरती गेलेलं आहे. तर आता ही जी आहे ती परत मताने ह्याला आर धरून ती वर जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही टेक्निक जबरदस्त आहे आणि उत्पन्नाच्या साहाय्याने ही एकदम ओके, उत्पन्न भरपूर निघणार आहे ह्याला. तर शेतकरी मित्रांनो, हे असं नियोजन केलेलं आहे आणि वरती काय नियोजन केलेलं आहे, मंडपला आडवी एक तार घेतलेली, आडवी एक तार घेतलेली, हे बघा तुम्ही, आडवी घेतली, इथे एक तिडा टाकलेला आहे, परत उभी एक घेतलेली, इथे तिडा टाकलाय आणि ह्या आडव्या ताराला असे नायनॉल गुंफलेत, एक एक फुटाच्या मापात नायनॉल गुंफलेत. तर ह्या नायनॉलमुळं काय होणार आहे, जे आपलं शंटा जे आलेला आहे, हे बघा तुम्ही, शंटा दिसतोय, तर ही शंटा खाली पडणार नाही, वरच्या वर फिरणार आहे. तर ही बघा कसं फिरतंय वर, तर ह्याच्यामुळं ही फायदा होणार आहे. आणि हे जे माल लागलेला आहे हे सगळा, ते सगळा माल खाली येणार आहे, हे असा माल येणार आहे. माल पण जबरदस्त आहे, संतोष जडण ही व्हरायटी. तर माल बघा तुम्ही, क्वालिटी कशी काय, क्वालिटी जबरदस्त आहे ही बघा. आणि फळधारणा पण चांगली झालेली आहे, हे बघा इथं आहे, ही आहे, ही.
एका यालाला साधारणतः एक झाडाला साधारणतः पहिल्या तोड्याला पहिल्या कटिंगला एक 2-5 जरी घावलं तरी उत्पन्न भरपूर निघणार आहे. बिया भरपूर लागलेले आहेत. आणि हे प्लॉट एकराचा प्लॉट आहे. आज तोडणी चालूच आहे. आज साधारणतः एक 500 ते 600 किलो माल तोडून झालेला आहे आणि एक 400-500 किलो निघेल. साधारणतः एक टनाच्या मापात ॲव्हरेज जाणार आहे पहिल्या तोडीला. तर हे असं नियोजन केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, ह्याला आता तुमचा प्रश्न आहे, हे एवढा माल कसा लागतोय काय? तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला कॅल्शियम बोरॉन मारणं गरजेचं आहे. जे आपल्याला ड्रॉपिंग होतंय, पिवळं पडतंय, कुठं वाकडं होतंय, आता तुम्हाला दाखवतो इथं वाकडं बघायला पण गावणार नाही ह्याच्यात, पण दाखवतो का इथं या, तरी असं वाकडं होतंय आणि थोडं पिवळसर दाखवतंय, म्हणजे ही ड्रॉपिंगच होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे काय होतंय हे बघा, पिवळं झालेलं आहे, ह्याला आतनी पोकळ झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याला कॅल्शियम बोरॉन कमी पडतंय. तर कॅल्शियम बोरॉन खालनी सोडायचं आणि वरणी पण फवारणी, वरणी फवारणी केल्यानंतर बुडातनी जाण्यापेक्षा वरणी फवारणी केलं, ऊन पडलं की ते लवकर प्रोसेस चालू होती त्याची. तर ते कॅल्शियम बोरॉन वरणी मारणं गरजेचं आहे. आणि फळधारणेसाठी तर फळधारणेसाठी 42-47 हे पण औषध मटेरियल चांगलं आहे आणि 1448 हे पण चांगलं आहे. तर त्याने काय होतंय, कळी निघते, फुटवा निघतोय आणि जे फळ आहे आपलं ते फळ चांगलं लांबकं आणि सरळ होतंय आणि उत्पन्न पण जबरदस्त निघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, लक्ष द्यायचं आहे आपल्याला. ते दोडका लावायचा असला तर असं टीचिंग करून लावा, उत्पन्न 100% जास्त निघणार आहे तुम्हाला. आणि पाट पाण्यावर करण्याऐवजी ड्रिपने करा, बेड बनवा आणि बेडमध्ये खत भरा, बेसल डोस भरा. तर शेतकरी मित्रांनो, ह्याला बेसल डोस कोणता भरला आहे ते आपण सांगणार आहे. शेणखत भरलेलं आहे, परत कोंबड खत घेतलेलं आहे, 10-20 घेतलेलं आहे, 24-24 घेतलेलं आहे आणि मायक्रोन्यूट्रन घेतल्यात. तर फेरस असेल, झिंक असेल, तर ते सगळं मिक्स करून बेड नंतर बनवून घेतलेलं आहे. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये स्क्रीनवर दिसत असेल कसं बेड बनवून घेतलं, काय खत कोणतं वापरलंय, नंतर बेड किती फुटाव काढलेला आहे, तर ते व्हिडिओमध्ये सगळं आपण दिलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, असं आपलं हे दोडक्याचं पीक आहे जबरदस्त. आता इथं सेटिंग बघा, तुम्हाला दाखवतो सेटिंग कसं आहे. टप्प्याटप्प्याने झालेलं आहे. आता हिथला तुटून गेलेला आहे माल, आता हिथं लागलेला आहे, हे आता 1-2 दिवसांनी तुटून जाईल, परत हा, परत हा, तर लगेच पुढं कळी निघलेली आहे. तर असं टप्प्याटप्प्याने हे साखळी चालूच राहते दोडक्याची. तर हे तेजिंग केल्यामुळे ही फायदा आहे आपल्याला. तर माळ मंडप जर करायचा असला आपला, तर सगळी माहिती आपण एक आणि एक व्हिडिओ आपण बनवलेला आहे ऑलरेडी, तर ते जाऊन आपल्या चॅनलवर व्हिजिट द्या आणि तो व्हिडिओ नक्की बघा. माळ तेजिंगचं संपूर्ण माहिती, तार काठी किती आलं, एकराला किती वापरायची काय, ते सगळी माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेली. तर व्हिडिओ जाऊन नक्की बघा. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.